अलख निरंजन. ओम नमोनाथ गुरुजी आदेश. सर्व माता बंधू भगिनीजनांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. होळीच्या मागील वैज्ञानिक कार्यकारण भाव, वैज्ञानिक रहस्य जाणून घेण्याचा आपण प्रयत्न आज करणार आहोत. नाथपंथीय परंपरेने या गूढशास्त्रांचा आम्ही पिढ्यानपिढ्या केलेला अभ्यास आणि यातील गूढ रहस्य जाणण्याचा आजचा आपला हा मानस. होळी हा जो सण आहे, हा सण भारतीय सौरवर्षाच्या सौरमासाच्या शेवटच्या पर्वामध्ये येतो. होळीमध्ये अग्नितत्वाचं जो भाग आलेला आहे, अग्नितत्व जे शुद्धीकरणाची प्रक्रिया करते आणि त्या माध्यमातून आपण पाहिलं तर थंडीचा जो सीझन आहे, थंडीचा जो ऋतू आहे, हिवाळा हा ऋतू संपत येऊन त्या ठिकाणी उन्हाळा ऋतू सुरू होतो. हे ऋतुमान चक्र जे बदलतं त्याचा जर आपण अभ्यास केला तर त्या दरम्यान आपल्याला साधारणतः लक्षात येतं की आपल्याला रोज संध्याकाळी जाणवणारे कीटक म्हणजे मच्छर ह्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आपल्याला दिसून येईल. त्याचप्रमाणे काही जीवाणू, काही विषाणू, काही बॅक्टेरिया आपल्याला डोळ्यांनी दिसत नाहीत, परंतु ते विविध प्रकारचे आजार पसरवण्याचं कार्य करतात. साथीचे आजार म्हणा किंवा विविध प्रकारचे आजार म्हणा, या महिन्यामध्ये बळावू शकतात आणि याचा आपल्या पूर्वविज्ञान ऋषींनी फार मोठ्या प्रकारे तपश्चर्येने अभ्यास करून आपल्यासाठी ही दिलेली संजीवनी भेट आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. या होळीच्या निमित्ताने विविध क्षेत्रामध्ये, विविध प्रांतामध्ये आपापल्या रूढी परंपरेनुसार होळी साजरी केली जाते. त्यावेळेस होळीच्या निमित्ताने जे अग्निचक्र, अग्नी प्रज्वलित केला जातो, त्या अग्नीमुळे त्या त्या ठिकाणचे जीवाणू, विषाणू जे बाधाकारक आहेत ते आपल्या मानवी प्राण्यांना किंवा भूतलावरील प्राण्यांना बाधाकारक ठरू नये या दृष्टीचा त्यामागचा भाव आणि तो या होळी रूपाच्या माध्यमातून जे होणारं अग्निचक्र आहे, जे होणारं अग्निहोत्र आहे, याच्या माध्यमातून ते बाधाकारक, उपद्रवकारक अशा गोष्टी दूर व्हाव्यात म्हणून केलेली ही योजना याला धार्मिक परंपरा जोडली गेली. मग भक्त प्रल्हादांची आपल्याला सत्यव्रताची कथा आपल्याला माहिती आहे, कारण भक्त प्रल्हाद जिवंत राहिले, परंतु जी राक्षसी शक्ती आहे ती त्या होळिकाच्या माध्यमातून तिचं निर्दालन झालं. या ठिकाणी होलिका देवतेच्या माध्यमातून लक्षात घेतलं तर आपल्यामध्ये असलेले विकार, काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर याचं दमन व्हावं, याचं शमन व्हावं आणि तो शमन करणारा तो शिमगा, म्हणून त्याला शिमगा असं साधारणतः आपण कोकण प्रांतामध्ये पाहिलं किंवा काही गावांमध्ये पाहिलं तर ते शिमगा असं म्हणतात की शमन करणारं, शमन करणारं, दमन करणारं असा तो भाग. आणि म्हणून आपण आपल्या विकारांचं, आपल्यामध्ये असलेल्या बाधाकारक अशा विचारांचं सुद्धा शमन करण्याचं या दिवशी आपण आपल्या मनाशी धारणा करावी. होळी हा जो भाग आहे तो भूमीवर त्या ठिकाणी रचला जाते, भूमीवर लाकडं रचली जातात आणि भूमीवर होळीला त्या ठिकाणी आवाहन केलं जाते, अग्नीला आवाहन केलं जाते, अग्निदेवतांना आवाहन केलं जाते. हा जर आपण सृष्टीतील नियम लक्षात घेतला तर ती भूमीवर होळीची रचना केली जाते, त्या ठिकाणी होळी पेटवली जाते. आणि होळीच्या नंतर जर आपण पाहिलं तर येणारा जो फाल्गुन मासानंतरचा चैत्र महिना, ती येणारी ती गुढी, ती सुद्धा भूमीवर मात्र तिला काठीच्या रूपाने बांबू, वेळूच्या काठीच्या रूपाने लावून तिला वरती घट देऊन ती उभी केली जाते. म्हणजे या ठिकाणी भूमीतला जो भाग आहे शुद्ध झाल्यानंतर मग तिला अँटिना जोडला जातो. म्हणजे त्या प्रक्षेपित लहरी ज्या आहेत त्या गुरुत्वाकर्षण शक्ती लहरीने खाली याव्यात आणि आपल्याकडे प्रजाजनांना सुख, समृद्धी, आरोग्य, आयुष्य, ऐश्वर, वैभव, आनंदमय अशा प्रकारची सगळी रचना व्हावी अशा प्रकारचा तो संकेत आहे. आपण पाहूया की होळीमध्ये आपल्याला वैज्ञानिक दृष्टीने हा सगळा अभ्यास करत असताना अंधश्रद्धा दूर ठेवून आपण पाहूया की होळीमध्ये आपण नारळ अर्पण करतो, कारण नारळ जो आहे हा नर आणि चामुंड याचा प्रतिनिधी आहे. होळीमध्ये नारळ अर्पण करताना शेंडीचा भाग समोर ठेवून तो नारळ अर्पण करावा. काही ठिकाणी अशी प्रथा आहे की नारळ फोडून अर्पण करतात, काही जण अख्खा नारळ होळीमध्ये अर्पण करतात. जे आपल्याला यथोचित वाटेल ते करा, परंतु हा नारळ आपल्या घरातील म्हणजेच आपल्या वास्तूतील विषम लहरी, निगेटिव्ह लहरी शोषून घेण्याचं कार्य कसं करेल ते आपण थोडक्यात आता पाहूया. हा नारळ घ्या. नारळ अगोदर आपल्या वास्तूतले मुख्य प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या ठिकाणी उजव्या बाजूने तो नारळ, म्हणजे प्रवेशद्वाराचं जे आपलं उजवी बाजू, त्या उजव्या बाजूने तो नारळ, आतल्या बाजूने तो नारळ काय कराल तर तो असा आपल्याला अँटी क्लॉकवाईज ओवाळून घ्यायचा आहे.
हा नारळ अगोदर आपण 3 वेळा ओवाळून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला अँटीक्लॉकवाईज फिरत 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 आपण आपल्या घरातले जे काही कॉर्नर्स आहेत की जे कोपरे आहेत की ज्या कोपऱ्यापर्यंत शक्य होईल आपल्याला एखादं फर्निचर असेल तर लांबूनच हे करा. आणि असं करत करत पूर्ण आपला किचनपासून ते बाथरूमपासून टॉयलेटपासून सगळा जो आपला आपल्या वास्तूतील भाग आहे त्या ठिकाणी तो नारळ त्या त्या कोपऱ्याकडे नेऊन तो नारळ पुढे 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 आणून परत जिथे आपण सुरुवात केली त्या ठिकाणी तो नारळ पुन्हा आणा आणि पुन्हा 3 वेळा तो नारळ अँटीक्लॉकवाईज ओवाळून घ्या. हे केल्यानंतर तो नारळ जमिनीवर ठेवू नका शक्य झालं तर, कारण त्या आलेल्या ज्या व्हाईब्स आहेत, ज्या निगेटिव्ह एनर्जी सोर्स आहेत ते सगळे त्या नारळात त्या ठिकाणी समाविष्ट झालेले असतील अशी मनोधारणा आपली करावी. तो नारळ एखाद्या पिशवीमध्ये तो ठेवून द्या की जेणेकरून तो अडकावून ठेवून द्या एखाद्या खिळ्याला. त्याच्यानंतर काय कराल तर लक्षात घ्या, त्यानंतर आपल्याला जी कृती करायची आहे ते म्हणजे ह्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. ह्या वस्तूंमध्ये आपण ओळख करून घेऊ ती म्हणजे दालचिनी. दालचिनी एक थोडी प्रमाणात घ्या. त्यानंतर 3 लवंगा घ्या. आपण इथे पाहतो आहोत की 3 लवंग या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. 3 लवंगा घ्या, 3 काळी मिरी घ्या, कापूर घ्या आणि गुगुळ हा धूप घ्या. हे आपल्याला घेतल्यानंतर त्याची एक पुरचुंडी बनवा. ते जरी एखाद्या कागदाच्या पुडीत बांधलात तरी चालेल. ते घेऊन ते सुद्धा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला ती पुरचुंडी लावा. त्यानंतर आपलं जे अन्नपूर्णेचं स्थान आहे त्या ठिकाणी ती पुरचुंडी लावा. आपली जिथे आपण धन ठेवतो ते तिजोरी असेल त्या ठिकाणी लावा. मुलं आपले अभ्यास करत असतील त्या ठिकाणी त्यांच्या वह्या पुस्तकं ठेवण्याचं ठिकाण असेल, बसण्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी लावा. जिथे तुम्ही निद्रा धारण करता ते निद्रादेवतेचं स्थान असेल, आपला बेड असेल, पलंग असेल त्या ठिकाणी लावा. एकंदरीत हे लावल्यानंतर ती पुरचुंडी त्या ज्या पिशवीत आपण नारळ ठेवला आहे त्याबरोबर ते घ्या आणि हे तुम्ही संध्याकाळी होळीला प्रज्वलित करण्याच्या अगोदर हे करून घ्या. हे बंधूंनीच केलं पाहिजे असं नाही. समजा बंधू कामावर गेले असतील किंवा एखादे पुरुष व्यक्ती, यजमान व्यक्ती कामावर गेले असेल, आपण माता भगिनीसुद्धा करू शकतो. याच्यात कोणत्याही प्रकारे स्त्री आणि पुरुष हा भेद नाही. आनंदाने ते तुम्ही करू शकता. जर बंधू हजर असतील आणि उपस्थित असतील तर त्यांनी करावं, मुलाकडून करून घ्या. आपण स्वतः आपल्या माता भगिनी पण ते करू शकतात, कुठेही त्याला बंधन नाही. हे श्रद्धेने करण्याचं भाव आहे. हे नारळ जो आहे तो नारळ अडकवून ठेवलेला आहे. समजा आपल्या ज्या राहत्या परिसरात होळी आपण उशिरा पेटवत असतील तर आपण त्याप्रमाणे तो नारळ त्यावेळेस खाली जमिनीवर न ठेवता नंतर आपण घेऊन जायचं आहे आणि त्या होळीमध्ये तो नारळ आपल्याला अर्पण करायचं आहे. शक्यतो आपण म्हटल्याप्रमाणे नारळ अख्खाच्या अख्खा त्या ठिकाणी अर्पण करा. काही जण पुरणपोळीचा नैवेद्य नेतात, काही जण आपापल्या परंपरेने गोडधोड नेतात, ती त्याची त्याची मानसिक धारणा आहे. आपण नारळ अर्पण होळीला करावा. त्यानंतर होळीला नारळ अर्पण केल्यानंतर 3 प्रदक्षिणा सावकाश सुरक्षित प्रकारे होळीच्या बाजूने सावकाश शांतपणे घ्याव्यात. त्यावेळेस जमलं तर आपल्याला होलिका देवताय नमो नमः, होलिका देवताय नमो नमः असं मंत्र शांतपणे म्हणा. तुमच्या कुलदेवतेला मनामध्ये आवाहन करा, तुमच्या ग्रामदेवतेला आवाहन करा, तुमच्या वास्तुपुरुष देवतेला, तिथल्या राखण रखवालदाराला मनामध्ये आवाहन करा आणि त्या प्रदक्षिणा शांतपणे 3 प्रदक्षिणा घ्या. त्यानंतर आपल्याला जमलं तर त्याप्रमाणे आपण जसं असं म्हणजे आपण उलटा हात घेऊन, आपल्या हाताचा उलटा हात घेऊन आणि ब ब ब ब ब ब ब असं आपण ते करतो. कारण का तर त्यामध्ये तो जो ध्वनी त्या ठिकाणी निर्माण होतो, त्या ध्वनीच्या लहरी ज्या निर्माण होतात, तो जे स्वर जो आहे ब ब ब ब ब, तो स्वर जो आहे तो स्वर त्या ठिकाणी असलेल्या विषम लहरींवर काम करतो. ह्याच्या मागचं एक सायंटिफिक लॉजिक आपल्याला लक्षात घेऊ. बघा, लहान मुलं असतात, त्यांना आपल्याला शी आणि सू शिकवायची असते. आपल्या लक्षात आलं असेल की शी आणि सू शिकवताना आपण काय करतो, तर त्यांना लहान असताना आपण ती मूल शू करायला पाहिजे किंवा शी करायला पाहिजे, आपण असा आवाज करतो. हा जो ध्वनी आहे ना, तो ध्वनी कशावर काम करतो, तर त्याच्या त्या दलावर काम करतो, त्या बाळाच्या त्या दल इंद्रियावर काम करतो आणि नंतर त्याला सू नावाची प्रोसेस जी प्रक्रिया सुरू होते. हे जसं आहे तसंच ही दलं मंत्ररूपाने काम करतात. जे ब ब ब अक्षर जे आहेत ते एका प्रकारे ध्वनी, तो लहरी, विषम लहरी जे आहेत त्या बाजूला करायला ते काम करतात. जसा शंखाचा ध्वनी आहे, घंटेचा ध्वनी आहे, ते जसे त्याप्रमाणे जंतू लहरी ज्या असतात, विषम लहरी ज्या असतात, जंतू अशा प्रकारचे विषाणू जे असतात ते आपल्या डोळ्याने दिसत नाही, ते जसे शंखाने शंखध्वनीने दूर होतात तशा प्रकारे हा ध्वनी आहे. याच्यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा नाही आणि म्हणून आपण हे श्रद्धेने करावं. त्या ठिकाणी जे नारळाचा प्रसाद आपल्याला घ्यायचा आहे तो त्या ठिकाणी ज्या आपल्या कॉलनीतले रहिवासी असतील ते प्रसाद आपल्याला तिथे नंतर ते करतात, ते देतात, तो घ्यायला हरकत नाही. काही जण अख्खा अर्धा नारळ करून आपण सोडलेल्या अख्ख्या नारळाचं वगैरे आपल्याला अर्धा नारळ प्रसाद म्हणून देतात, तर काही जण अग्नीमधनं बाहेर काढून ते नारळ प्रसाद म्हणून आपल्याला तो अख्खा असेल वा अर्धा असेल आपण आनंदाने घेऊ शकतो. मात्र बऱ्याच जणांना, तरुण बांधवांना अशी सवय असते की आपण ते होळीतले नारळ गमतीने बाहेर काढतो. गमतीने बाहेर काढल्यानंतर ते नारळ घरामध्ये सुद्धा आपण एक गंमत म्हणून आणून ठेवतो की 5-6 नारळ आणले आपल्याला गंमत वाटते. परंतु तसं मित्रांनो कधीही करू नका, कारण त्या ठिकाणी तो नारळ प्रसाद रूपाने घ्यायला हरकत नाही, त्यातला अर्धा भाग किंवा ती काय फोड मिळणार आहे ती, पण ते नारळ घरामध्ये 10-10 12-12 आपल्या आणून ठेवून कधीही ते देऊ नका, कारण त्या ठिकाणी विषम प्रकारचा आपण तो ढीग रचण्यासारखाच त्या ठिकाणी तो भाग होईल, विषम लहरींचा तो ढीग होईल आणि विनाकारण आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी तुम्ही ती कॅरी कराल. त्यापेक्षा आपल्यावर संयम ठेवा, आनंदाने हा सण साजरा करा.
आणि हा सण साजरा करत असताना कुठल्याही प्रकारचं व्यसन किंवा कुठल्याही प्रकारचं दूषित असं द्रव्य किंवा कुठल्याही प्रकारचं जे काही नशारूप द्रव्य आहे त्याचं सेवन कधीही करू नका. त्या ठिकाणी त्या होलिका देवतेचा त्या रूपाने तो झालेला अपमान असतो, हेही लक्षात ठेवा. विनाकारण कुठल्याही प्रकारचे एखाद्याला त्रास देण्याच्या हेतूने केलेले आपण जर काय भाग असतील तर तेही तसे करू नका. कोणावर त्या प्रकारे तशा पद्धतीने कोणाला त्रास होईल आपल्यापासून असं वर्तन करू नका. निसर्गाची समतोलत्व साधणारी तुम्ही होळी करा, निसर्गाचा समतोल साधणारी, याचा अर्थ लाकूड प्रमाणात जाळा, योग्य प्रमाणात ते जाळा, मात्र पालापाचोळा, झाडाचा पानं, त्या पालापाचोळा तुम्ही जाळलात तर त्या ठिकाणी तो अग्नी निर्माण होऊन ते धुराने त्या ठिकाणी काय होईल तर विषम लहरी ज्या जंतुघ्न गोष्टी आहेत त्या दूर होतील, विषाणू दूर होतील. अशा पद्धतीने जर तुम्ही ते होळी साजरी केला तर निसर्गाचाही ऱ्हास होणार नाही आणि आनंदाने ही होळी आपल्याला आनंदमय अशा पद्धतीने ही सिद्ध करता येईल आणि त्याचा आनंद घेता येईल. दुसऱ्या दिवस येतो तो रंगपंचमीचा. त्या दिवशी मात्र मित्रांनो खरा मान आहे तो त्या विभूतीतल्या रंगाला, त्या भस्माच्या रंगाला मान आहे. तो भस्म जे आहे ते भस्म आपण विलेपन करावं त्या दिवशी पण, होळीच्या दिवशी पण आणि दुसऱ्या दिवशी पण. होळीचा तो भस्म ज्याला होली ॲश म्हणतात, म्हणजे पवित्र असे भस्म, होली ॲश, होली म्हणजे पवित्र, इंग्रजीत आपण त्याला पवित्र म्हणतो. तर हे जे आहे तो होली ॲश म्हणजे ते पवित्र असं भस्म ते लावून घ्यावं, अशा पद्धतीने रचना होती. मात्र नंतर कालाच्या माध्यमातून आपण रंगांचा उपयोग करायला लागलो. मात्र केमिकलचे रंग, रासायनिक रंग जे हानिकारक आहेत ते मात्र शक्यतो त्याचा वापर टाळा आणि जे नैसर्गिक रंग असेल ते वापरा. एखाद्या वेळेस अष्टगंध वापरा, एखाद्या वेळेस गुलाल वापरा, हळदी कुंकवासारखे नैसर्गिक रंग आज बाजारात उपलब्ध आहेत तेही वापरा आनंदाने. एक दोन पैसे खर्च होतील परंतु त्यामुळे आपल्याला हानी होणार नाही, निसर्गाचा समतोल बिघडणार नाही. कोणाच्या डोळ्यात एखादा रंग केमिकलचा गेला तर किती जणांचे डोळे आज दृष्टी त्या ठिकाणी त्यांना त्रास होतो आहे. तर अशा प्रकारे आनंदाने ही होळी आपण साजरी करा, रंगपंचमी साजरी करा आणि हा रंगामध्ये आपण विलीन होऊन सर्व धर्माचा, सर्व जातीचा, हा संप्रदायाचा आणि सर्व समतेचा हा संदेश देणारा रंगपंचमीचा सणसुद्धा आनंदाने साजरा करा. ओम नमो नाथ गुरुजी. आदेश अलख निरंजन.